तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवीन एपिसोडमध्ये असं दाखवणार आहेत की इकडे पार्वती आणि जानकी मंदिरामध्ये त्या दोघी मायलेकी बोलत बसलेले असतात. त्यावर तिची आई तिला असं म्हणते, खरंच तू खूप चांगली आहेस, मला अभिमान आहे की तू माझी मुलगी आहेस आणि खंत आहे की माझ्यासारखी करंटीबाई तुझी आई आहे. खरं तर मी तुझी आई म्हणून घेण्याचीही माझी पात्रता नाही आहे. खरंच तुला मधुभाऊंनी किती चांगले संस्कार दिले आहेत.
ना.
मी तुझ्या आजारपणामध्ये तुझ्या उशाशी बसले ना तुझे ढोवाळे पुरू शकले किंवा तुला मी माहेरच ठेवलं नाही. सासर कितीही चांगलं असलं तरीही कधीतरी तिथे उणादुणा शब्द ऐकावाच लागतो. त्यानंतर तिचे असे शब्द ऐकून जानकीला आठवतं, आजी नेहमी तिला अनाथ आहे म्हणून असं कोसत असतात. त्यानंतर ती म्हणते, आई पण हे सर्व तू का म्हणत आहेस? त्यावर तिची आई तिला म्हणते, जर तुला कधी एकटं माहेरी सासरी वाटलंच असेल तर माहेरी परत ये, असं म्हणण्यासाठी मी तुला माहेरच ठेवलं नाही. खरंच मी खूप वाईट आई आहे, मी अशी जगाच्या पाठीवर एकटीच आई असेल, असं म्हणून ती रडायला लागते आणि म्हणते, मला माफ कर जानकी. त्यानंतर जानकी तिला म्हणते, तुझी आई तुझ्याकडे सर्व चुकांची माफी मागण्यासाठी आली आहे.
तुझी
तुला हवी तू शिक्षा मला देऊ शकतेस. माझं खरंच चुकलं आहे, मी तर तुझी आई म्हणून घेण्याचीही पात्रतेची नाही आहे. त्यावर ती म्हणते, आई मला आता तुझ्याकडनं काहीच नकोय, खरं तर मला आता काहीच पाहिजे नाही, तू फक्त माझ्याजवळ राहा. मला फक्त एकच तक्रार आहे की तू मला घ्यायला परत का आली नाहीस? तुला नाही वाटलं का आपल्या मुलीला घेऊन जावं, आपल्याशिवाय ती कशी राहील, असं एवढीच माझी एक तक्रार आहे. आई मला तू हवी होतीस. मी वयात येताना माझ्या कन्यादान करताना, मी जेव्हा माहेरून सासरमध्ये जाताना मला तू माझ्या प्रत्येक त्या क्षणामध्ये हवी होतीस, माझ्या बाळंतपणामध्ये, माझी सासरी पाठवणी करताना. त्यानंतर ती असं म्हणून रडायला लागते आणि म्हणते, मला तुझी कूस अनुभवता आली नाही, घाबरल्यास तुझ्या कुशीमध्ये येता आलं नाही, तुझी अंगाईही ऐकता आली नाही आणि तुझ्या कधी मांडीवर डोकं ठेवून झोपताही आलं नाही.
आता बघ ना आई, एवढे दिवस आपण एकमेकीसोबत होतो, पण आपण दोघेही एकमेकींना ओळखू शकलो नाही आणि तू सोबत असताना देखील मी तुझ्या हातनं भरवून घेऊ शकले नाही. त्यावर पार्वती म्हणते, थांब, आणखीनही वेळ गेलेली नाही, माझ्याकडे प्रसादाचा शिरा आहे आणि आज श्रावणी सोमवार देखील आहे. त्यानंतर ती तो प्रसादाचा शिरा आणते ज्यामध्ये ऐश्वर्याने औषध मिक्स केलेलं असतं. त्यानंतर ती म्हणते, ज्यावेळेस मी तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडवायला गेलते त्यावेळेस मी शेवटचं देखील तुला हा रव्याचा शिराच भरवला होता आणि आता ज्यावेळेस तू मला भेटली आहेस यावेळेस देखील योगायोगाने हा शिराच माझ्याकडे तुला भरवण्यासाठी आहे. त्यानंतर ती तिला तो शिरा खाऊ घालते.
वर जानकी तिला म्हणते, आई हा केवळ देवाचा शिरा नाहीये तर देवाचा संकेत देखील आहे. आई हे वर्तुळ पूर्ण होत आहे.
त्यानंतर जानकी तिला विचारते, आई तुला माहीत होतं मीच तुझी मुलगी आहे, तर मग तुम्हाला आधीच का नाही सांगितलं? त्यावर पार्वती तिला सांगते, अगं मला तरी कुठे आधी माहीत होतं, मलाही आत्ताच कळालं ज्यावेळेस मी ओवीने काढलेलं चित्र पाहिलं. मी तर हे नाटक करण्यासाठी म्हणून घरात आले होते. त्यानंतर मी ते तिच्या हातात चित्र पाहिलं आणि तिला विचारलं, हे कोण आहे, तू कुठे बघून हे चित्र काढलंस? त्यावर तिने मला सांगितलं, ही माझी आई आहे आणि ती अनाथ आहे, ती मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढली आहे. त्यानंतर मी तुला सांगण्यासाठी आले होते पण तू त्यावेळेस मंगळागौरीचे खेळ चालू होते म्हणून मी थांबले आणि पुढचं तर सगळं तुला माहीतच आहे. त्यानंतर ती जानकी तिच्या मांडीवर तिथेच मंदिरात झोपते. त्या औषधामुळे तिला गाढ झोप लागते आणि त्यानंतर तिला जाग येते. मग ती आईला शोधते पण तिला पार्वती कुठेच दिसत नाही. त्यानंतर ती घरी येते. घरी ऋषिकेशला विचारते, इथे पार्वती आई आली होती का? माझी आई कुठे आहे? कदाचित ती तिच्या रूममध्ये आहे असं म्हणून ती सगळीकडे आईला सापडते. त्यानंतर ऋषिकेश तिला थांबवतो आणि म्हणतो, काय झालं आहे तुला, तू अशी का वागत आहेस आणि तू काल रात्रीपासनं कुठे होतीस?
त्यावर ती त्याला सर्व सांगते, म्हणते माझी आई मला भेटली आहे आणि पार्वतीच माझी आई आहे. हे ऐकून ऋषिकेशला शॉक धक्का बसतो.
आणि ती जानकी फारच गोंधळलेली असते, घाबरलेली असते. तिला पाहून ऋषिकेश म्हणतो, तू आधी शांत हो आणि इथे खाली बस आणि शांतपणे मला सांग नक्की काय झालंय ते. त्यावर तो अवंतिकाला पाणी आणायला सांगतो. त्यानंतर ती म्हणते, सौमित्र भाऊजी, रात्रभर आई माझ्या सोबतच होती आणि मला तिच्या मांडीवर डोकं ठेवलं की एवढी गाढ झोप लागली ना, आणि ज्यावेळेस मला जाग आली त्यावेळेस आई कुठेच नव्हती.
तुम्ही
पाहिलं का तिला किंवा ती इकडे आली होती का? हे तिचं बोलणं ऐकून सौमित्रा म्हणते, हे सर्व काय चाललं आहे आणि ह्या जानकीला काय झालं आहे मला तर काहीच कळत नाहीये. त्यावर ऋषिकेश तिला म्हणतो, तुला कोणता भास होत आहे का जानकी? तू शांत हो, व्यवस्थित जरा मला सांगशील का?
ती सांगते,
ते लता कारखानीस माझी आई आहे. हे ऐकून अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही हे काय बोलताय, तसं कसं असू शकतं?
त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो ना, तू काय पिऊन वगैरे आलेली आहेस की काय?
तू कालपर्यंत सांगत होतीस की ती तुझ्या नवऱ्याची ऋषिकेश दादांची आई आहे आणि तसं म्हणूनच तू तिला इकडे घेऊन आली होतीस आणि आता तू म्हणतेस की ती खोटारडी बाई तुझी आई आहे. त्यावर सारंग म्हणतो, हो ना. तर ती जानकी त्याच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, माझी आई खोटारडी नाहीये. आता माझ्या आईच्या विरोधामध्ये एक शब्द जरी बोललीस ना ऐश्वर्या तरी तुझी जीभ हसाडून तुझ्याकडे देईन. त्यावरती म्हणते, ए जाग, मी नाही घाबरत तुझ्या असल्या धमक्यांना. एक मिनिट, आत्ता माझ्या लक्षात आलं तर आई नाना ही पार्वतीला म्हणजे जानकीच तिला घेऊन आली होती मुंबईवरनं आणि तिला पोलीस पकडून घेऊन गेले म्हटल्यास हिचे पुढचे
डाव अर्धवट राहिले असतील आणि आता तिला परत ह्या घरामध्ये ह्या जानकीला घेऊन यायचं आहे म्हणून ती स्वतःची आई आहे असं सर्वांना सांगत आहे.
जानकी ऐश्वर्याला म्हणते, तोंड सांभाळून बोल, ती बाई नाही, ती माझी आई आहे. त्यावर ऋषिकेश तिला आवरतो आणि म्हणतो, तू शांत राहा, तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. पण ती तुझी आई कशी असू शकते मला कळालं नाही. त्यावर ती सांगते, सगळा नियतीचा खेळ आहे ऋषिकेश, कालच माझी आई मला भेटली, मी तिला बोलले.
वर
सारंग म्हणतो, हो ना, काल तर त्या बाईला पोलीस पकडून घेऊन गेले होते, म्हणजे तू त्या बाईला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली होतीस तर. त्यावर ऋषिकेश म्हणतो, सारंग तू ह्या सर्वामध्ये पडू नकोस, तुला ह्यातलं काहीच माहीत नाहीये. काल आम्ही पोलीस स्टेशनला गेलतो त्यावेळेस ते पोलीस खोटे होते हे तुला माहीत आहे का? त्यावर जानकी म्हणते, आणि ते खोटे गुंड देखील ह्या ऐश्वर्यानेच माझ्या आईला पकडून घेऊन जाण्यासाठी पाठवलेले होते. त्यावर ती ऐश्वर्या त्या जानकीवर अत्यंत चिडते आणि म्हणते, तुझा डाव फसला आहे, तुझं पितळ उघडं पडलं आहे, म्हणून तू उगाचच माझ्यावर आरोप करू नकोस. मी आता तुझे असले आरोप सहन करणार नाही.
घरात
काहीही झालं की त्याचं सर्व खापर माझ्या डोक्यावरच येऊन कसं फुटतं मला हे खरंच कळत नाही. मला तर आता ह्या रोजच्या कटकटीचा भांडणांचा उमंग आला आहे. त्यावर ती म्हणते, का गं आता तुझ्याकडे काही बोलायला नाहीये म्हणून हे सर्व म्हणत आहेस का? त्यावर ती म्हणते, ए चल निघ, मला तर तुझ्या तोंडाला तोंड द्यायचं नाहीये.
वर जानकी.
ती म्हणते, सारंग चला आपण आपल्या खोलीमध्ये जाऊयात, कारण आता ही आपल्यावर हिचं पितळ उघडं पडल्यामुळे वाटेल ते आरोप करणार आहे हे आपल्याला माहीतच आहे. त्यावर ती जानकी तिला थांबवते आणि तिला म्हणते, तूच माझ्या आईला नाटक करण्यासाठी म्हणून ह्या घरामध्ये घेऊन आली होतीस आणि आता तूच माझ्या आईला गायब केला आहेस असं म्हणून तिच्या अंगावर धावून जाते, तिचा गळा पकडायला लागते आणि सर्वजण त्या जानकीला आवरतात, तरीही ती कोणालाच आवरत नाही आणि त्या ऐश्वर्यावर झटापट करते, तिचा गळा दाबायचा प्रयत्न करते. त्यावर सारंग चिडतो आणि म्हणतो, माझ्या बायकोला केलेली मारहाण मी खपवून घेणार नाही. हा काय प्रकार आहे आई? तू बघ ना, तुला दिसत नाही का ही वहिनी कशी वागत आहे आमच्यासोबत? माझ्या बायकोवर वाटेल ते आरोप तर ही आधीपासनं करतच आली आहे, पण आता तर ही तिच्या जीवावरच उठली आहे.
त्यावर जानकीला विचारतो, पण तुमची आई या घरामध्ये का आली?
वर सौमित्र
त्यावर ती म्हणते, आधी तिलाही माहीत नव्हतं मी तिची मुलगी आहे, तिला पैशांची गरज होती म्हणून ह्या ऐश्वर्याने तिच्या मजबुरीचा फायदा घेऊन तिला पार्वती आई बनवून या घरामध्ये आणलं होतं. आणि त्यानंतर माझी आई कुठे आहे असं सांग म्हणत तिला चक्कर येते आणि ती जानकी चक्कर येऊन पडते. आणि त्यानंतर इकडे सुमित्रा तिच्या रूममध्ये आलेली असते आणि ती रूममध्ये गेली आहे हे पाहून तिच्या मागे ऐश्वर्या आणि सारंग हे दोघे जातात आणि तिचे कान भरायला चालू करतात. तिला म्हणतात, खरंच आता तर ह्या जानकीने हद्दच केली आहे.
सांगा आई, तुम्हाला आणखीनही असंच वाटत आहे का की ती जानकी जे सांगत आहे ते खरं आहे? मला तर की नाही असं वाटत आहे ती जे सांगत आहे ते खरं नाही आहे. त्या पार्वतीनेच तिला गोड गोड बोलून घोळात घेतलं असणार. त्यावर ती सुमित्रा म्हणते, मला तर बाई काहीच कळेनासं झालं आहे, काय चालू आहे हे आपल्या घरामध्ये? त्यावर ऐश्वर्या सुमित्रा आईंना सांगते, आपली जानकी की नाही फारच भोळी आहे, सहज पटकन कोणावरही विश्वास ठेवते आणि त्याचाच फायदा त्या लताने म्हणजे पार्वतीने घेतला असणार. त्यावर सारंग म्हणतो, हो ना आई, मलाही असंच वाटतंय. आता एवढी सोपी गोष्टच बघ ना तू, ती कोण कुठली लताबाई कुठे भेटली आपल्या जानकी वहिनीला तर तळ्याकाठी. आणि लगेचच त्या वहिनीला तिची दयामया आली आणि वहिनी तिला डायरेक्ट घरातच घेऊन आली. आपण ती ऋषिकेश दादाची आई आहे म्हणून शांत बसलो, पण झालं काय ना ती ऋषिकेश दादांची आई निघाली ना आपल्या नानाची बायको निघाली. पण आता ही जानकी वहिनी एरवी फारच हुशारक्या मारत असते ना, मी जानकी आहे मला सर्व कळतं.
मग एवढीशी गोष्ट त्या जानकीला कळाली नसेल का? त्यावर सुमित्रा म्हणते, पण मला एक गोष्ट कळाली नाही, जर लताबाईला पोलीस घेऊन गेले होते तर मग जानकी तिला बाहेर कशी काय भेटली?
म्हणजे ऋषिकेश जे म्हणत होता ती पोलीस खोटे होते ही गोष्ट खरी आहे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो पण पोलिसांनी त्यांना हेही सांगितलं ना की ते माणसं कदाचित लताबाईंचे साथीदार असतील. आई कसं आहे ना, ती लता म्हणजे आपल्या घराला लागलेलं ग्रहण आहे, पण बरं झालं बाई ती आता घरातनं निघून गेली, तुम्हीही जास्त विचार करू नका ह्या गोष्टीवर. त्यावर सुमित्रा म्हणते, तुम्ही दोघं जे म्हणत आहात ते मला पटतंय, ते फोटोचे तुकडे आणि ती जानकी जे सांगत होती ते सर्व खोटं असणार आणि तिला त्या लतानेच असं खोटं सांगून फसवलं असणार.
त्यावर ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई मग तुम्ही असा विचार करा ना की जानकीनेच हे सर्व केलं असणार, कारण जानकीच त्या बाईला घरामध्ये घेऊन आली होती आणि आता तिचं पितळ उघडं पडल्यामुळे
त्या खोट्या बाईचं खोटं सर्व लपवण्यासाठी जानकीनेच तिचा पत्ता कट केला असणार.
त्यावर सुमित्रा म्हणते, हो खरं आहे तुमचं, असंही असू शकतं.
त्यानंतर इकडे त्यांच्या घरी पोलीस आलेले असतात आणि ते पोलीस जानकीला विचारतात, तुम्ही काल रात्री
शंकराच्या मंदिरामध्ये एखाद्या बाईला भेटला होतात का? त्यावर ती सांगते हो. आणि मग ते पोलीस तिला म्हणतात खरं तर ती बाईचा खून झाला आहे, तळ्यात तिला कोणीतरी ढकलून दिला आहे आणि हा संशय, हा आरोप तुमच्यावर आला आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला अटक करत आहोत. त्यानंतर ती म्हणते ती बाई तर माझी आई आहे आणि मीच माझ्या आईचा खून का करेन? त्यावर ते म्हणतात ते काही आम्हाला माहीत नाही, तुम्ही आत्ता आमच्यासोबत पोलीस स्टेशनला चला, तुम्ही तिथेच सर्व खरं काय ते बोला. त्यानंतर पोलीस तिला अटक करून घेऊन जातात आणि ऋषिकेश तिला म्हणतो तुझ्यावर खोटे आरोप ज्यांनी लावलेत त्यांना मी लवकरच सापडेन आणि मी तुझ्या कायमच सोबत आहे, तुझा साथीदार म्हणून तू काळजी करू नको, मी तुला लवकरच यातनं बाहेर काढेन. आणि तोही तिच्यासोबत पोलीस स्टेशनला जातो. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.